नमस्कार. आपण ऐकतोय डॉक्टर सौ अनुराधा सुधीर कुलकर्णी लिखित अमृतमयी ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वरीचा रसास्वाद. आजचा आपला भाग चालला 48वा, श्रुती माऊली. बाळाच्या मुखी अमृताचा घास भरवणाऱ्या आईचं प्रेम बाळाने चुकू नये म्हणून त्याच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालताना तितकंच गाढ असतं. त्याप्रमाणे श्री ज्ञानेश्वरांनी सद्गुणांचं जसं सुरसतेने विवेचन केलेलं आहे, तसंच आसुरी गुणांचंही परखडपणे विश्लेषण केलेलं आहे. दर्प या दुर्गुणाकडे अंगुली निर्देश करताना श्री ज्ञानेश्वर म्हणतायत 224व्या ओवीत, आता मूर्खाची ये जिभे अक्षराचा आमुखा सुभे आणि तो ब्रह्मसभे न रिझे जैसा. म्हणजे मूर्खाच्या जिभेवर अक्षरांचा शिंतोडा जरी पडला, म्हणजे त्याला थोडंसं जरी बोलता यायला लागलं तरी तो ब्रह्मसभेला तुच्छ समजायला लागतो आणि हाच दर्प आहे. स्वतःच्या खोट्या अभिमानाने उन्मत्त झालेला पुरुष वेदाला, वेद म्हणजे सर्वश्रेष्ठ ज्ञानग्रंथ आहेत आपले, तसंच साक्षात ईश्वरालाही मानित नाहीत असंच श्री ज्ञानेश्वर सांगतात. ज्याच्या अंतःकरणात भेदभाव दृढ आहे तो दुसऱ्याच्या भाग्याने जळायला लागतो. हाच क्रोध असं आहे आणि असं म्हणून श्री ज्ञानेश्वर क्रोधाचा बुरखाच पाडतात 242व्या ओवीत. तैसा विद्या विनोद भीवभे देखे पुढिलांची दैवे तवर तव रोषू दुणावे क्रोधू तो जाण. म्हणजे इतरांची विद्या संपन्नता, त्यांच्या व्याख्यानातला रसाळपणा, ऐश्वर पाहून खुश होण्याच्या ऐवजी राग येणं, जळफळणं हा तर आसुरी क्रोध हा दुर्गुण आहे. इतरांचं भलेलं झालं पाहून क्रोधित होणाऱ्या मत्सरी माणसाच्या निष्ठुरतेचे ईश्वर प्रत्येकारी वर्णन करतात. ते म्हणतात, या निष्ठुर माणसाचं मन म्हणजे सर्पाचं वारूळ, डोळे म्हणजे तीक्ष्ण बाणांची वृष्टी आणि बोल म्हणजे निखाऱ्यांचा सडाच असतो. दुर्गुणांच्या इतक्या अतिरेकाला पोचण्यामागे योग्य काय आहे, अयोग्य काय आहे हे जाणणाऱ्या बुद्धीचा अभाव कारणीभूत असतो आणि याला श्री ज्ञानेश्वरांनी अज्ञान असं म्हटलेलं आहे.
दंभ, दर्प, अभिमान, क्रोध, निष्ठुरता आणि अज्ञान हे असुरी संपत्तीचे 6 दुर्गुण इतके विषारी आहेत की मोक्षपथाकडे जाऊ पाहणाऱ्या सात्विक माणसावरही याचा शिंतोडा जरी पडला तरी त्याचा पूर्ण घात होऊन तो पुनश्च संसारात बुडून जातो, असंच श्री ज्ञानेश्वर सांगतायत. आसुरी प्रवृत्तीचे लोक जगाला ईश्वररहित केवळ काममूलकच मानतात आणि आपल्या दुर्भर वासनांच्यामुळे स्वतःसकट त्या जगाचा नाश करतात. भगवंतांचा द्वेष करणारे हे पापी अखेरीला अधमगतीलाच जातात. त्यांच्याप्रमाणे पापाच्या तावडीत सापडू नये म्हणून काम, क्रोध, मोह यांचा त्याग करावा असं भगवंत सांगतात. त्यावर विवेचन करताना श्री ज्ञानेश्वर 444व्या ओवीत म्हणतात, ऐसा जो काम क्रोध लोभा, झाडी करुनी ठाके उभा, तो येवढिया लाभा गोसावी होय. अर्थ, काम, क्रोध, मोह यांच्या कचाट्यातून सुटलेला माणूसच मोठ्या लाभाचा मालक होतो. त्याला सज्जनांचा संग मिळतो. सज्जनांच्या संगतीत सत्शास्त्राची ओळख होते आणि मग गुरुकृपेने आत्मानंद प्राप्त होतो. या उलट जो शास्त्रमार्गाचा त्याग करून कामाची कास धरतो त्याला पारलौकिक सुख तर मिळत नाहीच, पण तो लौकिक सुखही मिळवू शकत नाही. जे शेकडो आशापाशांनी बद्ध होऊन कामोपभोगासाठी अन्यायाने धन मिळवू इच्छितात ते स्वतःच्या धनवानतेच्या सामर्थ्याच्या भ्रमाने उन्मत्त होऊन अखेरीस नरकातच जातात. कार्य काय आणि अकार्य काय यांचा निर्णय घेण्यासाठी शास्त्र प्राणभूत ठरतात. हजारो वर्षांच्या ज्ञान तपस्येने तसेच आत्मानुभवाच्या संपन्नतेने आपलं वैदिक तत्त्वज्ञान आकाराला आलेलं आहे आणि ते मौखिक परंपरेच्या अतिशय काटेकोर नियमांनी व्यवस्थित जतन केलेलं आहे. आणि म्हणूनच कार्याकार्य विवेकासाठी प्रमाण ठरणारं शास्त्र म्हणजेच श्रुती आहे असं श्री ज्ञानेश्वर म्हणतात आणि ते श्रुतीला जगन्माऊली असं म्हणूनही गौरवितात. 462वी ओवी ऐकूयात. पै अहितापासूनी काढिती, हित देऊनी वाढवीती, नाही श्रुती परवती माऊली जगा. ते अकल्याणापासून दूर करणारी, हितकारक ते देऊन त्याची वृद्धी करणारी श्रुतीशिवाय दुसरी कोणीही माऊली जगातच नाही. वेदशास्त्रांवर आपली एवढी जाज्वल्य निष्ठा असावी की त्यांनी जे टाकावं म्हणून सांगितलं आहे ते राज्य जरी असलं तरी ते गवताच्या काडीप्रमाणे समजून टाकून द्यावं आणि शास्त्र जे घ्यावं म्हणून सांगेल ते विष जरी असलं तरी प्रतिकूल समजू नये, असंच श्री ज्ञानेश्वरांचं आग्रहाचं सांगणं आहे.
पितृ आज्ञा पाळावी या शास्त्रवचनानुसार श्री रामचंद्रांनी राज्याभिषेक होत असलेला सोडूनच वनवासाची वाट धरली नाही आहे का? दैवी गुणसंपन्न अशा समाजधुरीणांना या शास्त्र प्रामाण्याकडे विशेष लक्ष द्यावं लागतं, कारण त्याचं प्रत्येक वर्तन समाजाला दीपस्तंभाप्रमाणे आदर्शवत ठरतं. आणि म्हणूनच दैवी गुणांनी परिपूर्ण असलेल्या अर्जुनाला भगवंत शास्त्रप्रामाण्यानुसार आचरण करण्यास सांगतायत. म्हणजेच त्यांनी धर्मयुद्ध कधीही टाळू नये असं सुचवतात. मग कृत्य वीण खरे निघे, ते तुवा आपुलेनी आंगे, आचरवनी आदरे चांगे सारावे गा. जे विश्वप्रामाण्याच्या मुदी, आजी तुझ्या हाती असे सुबुद्धी, लोकसंग्रहासी त्रिशुद्धी योग्य होसी. 16व्या अध्यायातील 467 आणि 468व्या या ओव्या होत्या. त्याचा अर्थ असा आहे की आचरण्यास खरोखर योग्य जे असेल ते तू स्वतः अत्यंत आदराने आचरण करून त्यात न गुंतता पुरं करावं, कारण हे सात्विक बुद्धीच्या अर्जुना आज तुझ्या हातात विश्वप्रामाण्याचा शिक्का आहे. म्हणजे तू जे आचरण स्वतः आचरून त्यावर प्रामाण्याचा शिक्का मारशील त्या आचरणात लोक प्रमाणच मानतील. त्यामुळे तू लोकसंग्रहास अगदी योग्य आहेस. योग्य आचाराच्या कर्तेपणात गुंतू नये म्हणून सारावेगा असंही श्री ज्ञानेश्वर यांनी म्हटलेलं आहे. याप्रमाणे 16व्या अध्याय दैवी गुणवर्णनानंतर भगवंतांनी आसुरी दोष समुदायाची लक्षणं सांगितली आहेत. तसंच त्या दोषांपासून सुटण्यासाठी शास्त्रप्रामाण्याचा मार्गही सांगितलेला आहे. यानंतर पूर्ण निशंक होण्यासाठी अर्जुन भगवंतांना जे विचारेल तो विचार चैतन्यपूर्ण कानांनी ऐका असंही श्री ज्ञानेश्वर म्हणतायत. आणि जसं व्यासांच्या आज्ञेने संजयाने धृतराष्ट्राला सर्व इतिहास सांगितला तसाच गुरुकृपेने मी हे तुम्हाला सांगीन असं म्हणून श्रोत्यांना अवधानरूपी प्रसाद देण्यास ते सांगतात. आणि आजचा भाग आपण इथे संपवणार आहोत. श्री ज्ञानेश्वर महाराज की जय.